बोला.
अरे राहू दे की आता बाबा.
काय ही घरच्या ह्या डाळीचं काढलंय त्यानं फोडणी दिलेलं.
काय
मावशी, सगळ्याला येळा मुशाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा हा.
सगळ्याला येळा अमावस्येच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या सगळेजण आंबील प्यायला, पुन्हा तांदळाची खीर खायला या. हो का, आम्ही खीर करायला लागला होता तुमच्या लाडक्या मावशी.
टाका माय पोझिशन.
तर बघा आता या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या सासा सुना आता कसं आमच्या घरी येऊन आम्हाला लावायला चुना. बघा नक्कीच तुम्ही लक्ष देऊन बघा. आता खीर बनवा सगळं आयतं बनवायला लागल्यात. आता इथं खीर बनवायला चालू आहे. इथं वरणला हो का फोडणी दिलेली, बाकीचं ऑलरेडी मटेरियल सगळं घरी येऊन बनवलेलं आहे. आणि आता स्वतः इकडं तुमची सगळ्यांची फेवरेट, महाराष्ट्राची फेवरेट जानू स्वतः तिकडं बघा कंबर खसू खसू तिकडं ही बनवायला लागली, खीर बनवायला लागली.
खीर
खीर येळा आमशाची खीर, आंबील प्यायला या, घोगऱ्या बिगऱ्या खायला. घोगऱ्या आल्यात का नाही का?
आणल्या की
शाबाश.
मग डायरेक्ट असं म्हणून टाक की सगळेजण या म्हणून जेवायला.
या म्हणायला लागलो की सगळ्याला आता तुमच्याकडे पण वेळ अमावस्या चांगल्या पद्धतीने साजरी होत असेल. सगळ्याला वेळ अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. हा शेतकऱ्यांचा सण असतो मित्रांनो, आज सगळ्यात मोठा सण आहे शेतकऱ्यांचा हा येळ अमावस्या. म्हणजे शेतामध्ये येऊन पूजा अर्चा करणे, मस्तपैकी खायला पियला बनवणे, खाणे पिणे.
गाडगा गाडगा एवढं ते
आता बघा आम्ही इकडे मस्तपैकी कोप बनवली, कोप बनवली इकडे.
आम्ही पायात होतो का तिथं?
आता आता कोप बनवू आता मस्तपैकी
पायात होतो का आम्ही वरी उभा राहायचं तिथं?
मावशी मी जाऊ का वा?
जा जा.
लाकडाला आता मस्तपैकी मडका अडकवायचं आणि त्या मडक्याची मस्त त्याला काय करायचं हे लावून, हा सोन्याचे ह्यानं पट्टे बिट्टे लावून तुझी पूजा बिजा करायची आणि पुन्हा लगेच सासा सुनाला आंबील प्यायला द्यायचं.
चुन्याचे चुन्याचे पट्ट वडा चारली त्याला मग
उरका मग आता खाना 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 खाना.
बघा आता आमचं वरण झालं. या बघा कसं गद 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 त्याला उकळी फुटली वरणाला.
आता खीर बनवायची आम्हाला. थांबा.
आणि या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या फेवरेट लाडक्या सासा सुना, तसेच महाराष्ट्राची आणबान शान आमची आई या ठिकाणी वेळ अमावस्या साजरा करण्यासाठी आम्ही सगळेजण शेतामध्ये आलो आहोत.
हलवा हलवा पट्टे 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 पट्टे.
हे बघा हे आमचं शेत.
मावशी ह्याच्यामध्ये धुवा पण निघायलाय की, ह्याच्यामध्ये धुवा पण निघायलाय.
बोला. हा
धुवा गम्माय शब्द
धुवा मग धुवा निघतच असतोय.
बाबो ने बाई लागायली.
जानू मावशी कुण्या मुलकात गेलता वसून आणायला पारकून?
ए गजा चल
हा
मावशी ते का तिथं काहीतरी पडले ते काढ.
अगे
कशावर आलंय करायला?
टचका पुरे ना अंगुरा भरे मुळावर असताय काही आन पाणी होय ग?
हान हान तिचं तोंड किरडा म्हणे.
हा अगं रानाची पूजा ही करायची असती.
बरोबर आहे, सॉरी मावशी, तुम्ही आता नाही का पुढचा बोलता.
नाहीतर कसं आहे मग असं अभद्र बोलल्यावर मग.
माय मावशी किती दूर लागायला लागलाय दोन्ही कोण बी.
हा मग आता दूर लागतच असत, त्यातले गेला आकडे काढून इकडं.
बाई माझे डोळे डोळे गेले तर
हटा हटा जरा हे असं असे जेवढे हट्टाल का तेवढे ज्यानुसार तुझ्या हातावर येत माझ्या ह्याच्यामध्ये राड्यामध्ये.
हा
का दोन दोन्ही हाता लाव का असे हटाव लागते खीर.
मायो म्हणजे अंगावर येईला.
नाही तर आमचं काढताला अंगाचं चमड.
हे असं येत आहे तुम्हाला करायला?
येत आहे आम्हाला,
हटू का रे?
ती लाकडं घे त्यातले,
तुझ्या नाही जसं नीट चांगल्या हलवावं लागत, मग ती चांगली खीर बनवती या.
ती घे इकडं सामान टाकायला.
काय आहे ह्याच्यात?
त्या त्या पलीकडल्या भरणीत आहे, पलीकडले पांढरे.
हो का मित्रांनो, आता हे बघा आमच्या रानामध्ये आता आम्ही इकडे आंबील आणि हे बनवलंय. इकडे आता खीर बनवायला चालू आहे. आता खीर खायला तुम्ही पण या, वेळ भेटला तर नक्की या. आणि तुमची पण वेळ अमावस्या कशी काय साजरा झाली, कशी काय नाही, आम्हाला पण नक्की सांगा. हे बघा सासू सुनाची कशी काय मिठी चालली बघा इकडे खाण्यासाठी.
ती दे इकडं, दे इकडं. सरक.
मग हलवा की हात चालवा पटपटा.
बाई, काजू बदाम राहिले होते की हे मनुके फिनुके.
हात चालवायला तुम्ही आपल्या गपाटे हाणा, आम्हाला हात चालवायला हवा.
हा
बाय मामाचं मी काम केलंय की मग ते इकडे मी का हटते.
नाही ते पाण्याचं तांबे
काय काम केलंय?
बाबा ए धरा.
माहिती आहे का चांगलं केलंय या कोप. ती तुमची नाही सून आहे का आणि अगोदर हाया मला धरलं आणि दमशन खाली पडले की मी.
मग तुमच्यावर तर कमीच असेल मला असं वाटतंय.
आणि आहे का वर दादरा करून हसायला लागली.
मग काय करेल
लय मावशीचा सुना अगोदर झाला दे माय.
तुमच्या वणीच आता काय करत्याल आता?
कधी नाही ती काय म्हणते त्याला, कधी नाही मिळलं आणि गटकून गिळलं असंच आहे बघा तुमच्या सुनाचं काम.
हा ग माय हो. बघा खीर बनवायला किती मित्रांनो त्रास घ्यावा लागतंय, वेदना सहन करावं लागतात खायचं म्हणल्यावर. इतकं सोपं नाही खायचं. हं
ते चांगलं लागत
काय
सुंट उगीर लागत काहीतरी जरा.
सुंट म्हणजे काय असतं? बडशेप
बाबा
आता काय त्या जनावरचा लाल कान.
हाता हाता पडदिशाने हाता. ए माय
हलवली नंबर एक.
अरे
माय माय गय माय गप्प बाबा, रडू नको, राहू दे.
ते बघा अर्ध खाय लागलाय, अर्ध खाय लागलाय.
बाबा असं कापून कापून एक एक खायलाच का? हे काय या
अहो तुम्ही परोक्ष असून खाया लागला आणि ते तर मालक असून त्याला खायची चोरी का होय?
बाबो बाई किती ना मावशी किती बिचारायला काम करायला लावलंय हो तुम्ही. माय माय
मग काय करायचं होतं मग? आई तर खायचं खायचं कोण करणार आहे मग?
काय माहिती आहे आता काम करायचं न ग मग
गप्प बसा माय, तू पण रडू नको माय, किती तुमचे बेजार आहे र.
माय रड नको, राहू दे राहू दे, रड नको रड नको.
ह्यांना खायलाच वाढायचं नाही बाई ह्यांना.
नाही तसं वाढीतच नाही त्याला.
ए वाढायचं आम्हाला खायला, आम्ही तुम्हाला इतकं म्हणजे काम करू लागलात, ती कुठे गेले मग?
मावशी बरोबर बरोबर वाढीत असते तर कशा वाढीत नाही ती बघूच की पुन्हा. अर्धी तर खीर माय कुठं गेली?
तर बघा आता मित्रांनो अशा पद्धतीनं खीर पण आता जवळपास संपत आली, होत आली. आता काही क्षणामध्ये आता शेताची पूजा होईल आणि पूजा झाल्यानंतर लगेच
पूजा करायची.
पोटाचे खिळगे भरती.
हा पोटाचे पुन्हा ह्यांच्या लय पोटाने आगी पडल्या सासा सुनाच्या, त्याचे
एवढा गोटे करा गोळा,
मला भूक लागली बाई
खिळगे भरून घेऊ.
गोट्या करा गोळा, छोटे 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 गोटे करा गोळा.
मरणाची.
नाना काय करायला तो तुम्ही?
अग मानो ककड्या लावा लागलोय. हा हा सरकार वाजे तुम्हाला येत असेल का लावा चिखलात.
दे मला.
कुठून आले किंवा भवानीच्या बाहेर इथं माय आमच्या पशी लगेच का लावायला.
बघा आमचे पाय किती भरले.
हा तुम्ही असं अग तिकडे लावलेल्या ठिकाणी इकडं व्हा ग बरं नसतावा तुमच्या रानात असल्या नसतावा करू देताल का आम्हाला होय का?
बघा आमचे पाय. थोडं थोडं द्या ना मग, आम्ही पण लावतो की.
हेच आमचं रान आहे
तुमच्या हातच्या येत नाही तर बाबा आमच्या रानात काकड्या.
येत द्या
बाई.
नाही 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 तुम्ही लय खवट हाऊत सासा सुना व्हा तिकडे.
येत द्या.
नाहीतर हे बघ ही काय आहे
बरं जावा पाणी आणा.
ये इकडं
एका कामाला तिघे तिघे जणी होता.
रानात.
1 2 3 4 5.
अहो देव आहेत की असं कसं आपटायला लागला हो त्याला.
काय करू मी? माझ्या माझ्या पैसे तर आणलं की माझे मला खायला.
मला नष्ट का द्यायचे? का देऊ मी? दे इकडे द्या.
एकदाच करायचं आता सगळं.
गेला कॅमेरा.
बाई
दूध आणलंय.
जवळ जवळ माय.
भूक लागली तर मरणाचे.
अगं माय तोंड चालूच आहे तर की खाया तरी. आता कसं तुमच्या पोटाला रान तरी घेतलेलं आहे एवढं.
बाई मला तर दिलीच नाही बाबा ही.
भुका भुका भुकात करायलेला होत माय.
आता बघा
तिकडं सोडतील मग इथं चिरून बसलाय जागनी मध्ये.
अगं बोटानं काढावं लागतं एकदम पा पाणी कर लय मोठं पातळ कर त्याला, नुसतं बोट बुडून असं
बघा ती कसा व्हायला बघ ती.
ए दगड आण पळ.
मी म्हणलं होतं भवाया फिवाया काढाय.
सुन बाई, ए सुन बाई इकडे दगड आण जरा सापटाना निबर पळ.
काय
चुन्याची पट्टी नाही वाढायची त्याला, त्याला चुन्याची अशी पट्टी ओढ ना.
इकडून मागून
हा
बस काय
ए अरे काढते अजून.
माय आता तुमची आटली इटली सून बसली की करायला.
मा एवढं तर येते तुम्हाला, तर तेवढं येत नाही की देवा लावायला.
माय आम्हाला येते बाय सगळं काय.
आता सारखं साधं येतंय का त्याला?
मग
बघ मी कसा सजवते इकडे आण आता. येत बी नाही.
असं गाणं म्हणू नका, पुन्हा पुन्हा तुझ्या नाकाला लावीन.
असं गाणं म्हणावं लागते.
चुना असतंय का पण? सिंदूर नाही आणला म्हणा.
आणलाय की सिंदूर?
कुठं आहे घरी ठेवलं?
ए मी घेऊन आले की.
हे हे गणू इकडे.
ना बांधा लवकर बांधा.
हा तुमचा आता ही पूजा ही जोतर बांधल्यावर कशी व्हायची तुमची पूजा?
बघा असं नारळ सोडावं लागतं, अशी ताकद लागते.
हा तुम्ही पुढून व्हा तुम्ही.
मग आम्ही काय करावं?
ए पुढून व्हा तिकडं.
हा पार पारा हे बघ
ए हे ए दाद्या
अशी ताकद आहे का तुला ताकद?
हाय की
ए दाद्या तिकडे.
आता गिळा होत तुम्ही गिळायला.
तुझं नाही की तसं.
तिकडं
ती आली की मावशी घेऊन गेली जानू मावशी.
माय माय पाय पुढे की. हो गो माय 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 माय. अगं बाई पुणे करणे, अगं तुझं आवडलं नाही का ग माय? अगं इथं देव का देव आहे का पुंजायचे तर तुझ्या पाय चांगले आहे का? असा अंगाला साडी कोंब जरा ती दे सुर. आणि कुठे हिंडायली जर तू जरा?
अगं माय शेतकरणीची नाथ आहेस की काही असलं घातलंस झगामगान माझ्याकडे बघा जरा चांगलं काही घालावं की मग.
नाही तर साडी अंगाला कोंब की जरा.
अर्ध निर्धन कसं घालून आलीस?
घ्या की लवकर की आम्हाला भूक लागलेली आहे.
ए गणेश चल वर लहान. हा
सदा आम्ही लहान लहान करायला असता
सदा आम्ही लहान करायले असता.
अबो बापा
कवा तरी नाही.
ए जय बाप्पा, आमच्या रानामध्ये लय पीक येऊ दे रे आणि मी काढा येऊ दे लवकर लवकर, मी इथून तिथून सगळं उपटून टाकतो म्हणायचं.
बोलायचं कळत नाही मग. ज्युनियर संघाच्या हाताने एक फोड, पाया पड बाबा, जय बाप्पा करा, असं करा जय बाप्पा. अरे वाघ आहे, जा झोप ग माय, झोप येईल लेकराला, जा जा.
पडा.
शिनगू मामा.
तुम्हाला काय करायचंय का? मी काय बी घालू, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? हा, तुम्ही घाली जाऊ की या साड्या, तर दुसऱ्याचं काय करायचंय तुम्हाला?
अगं माय, ही साडी एक महाराष्ट्राची आन बान शान आहे. हे काय करायचंय?
हा, राहू दे माय तुझा डायलॉग.
अर्धा निरकाच घालून
तुला काय काम नसतंय घरीदारी? आम्हाला काम असते बघ, तिथे तेवढे कपडे धुवून आले.
आम्ही साड्या
मग काय नाही उपकार केलास का?
साड्या घालून काय तुमच्या नुसतं हिंडूच काय दार दार हिंडत.
म्हणूनच म्हणली की काय इतका उपकार केलास का?
अरे तुला लय बोलू नको, नाहीतर हे बघ, ह्याला की डोक्यातच घालीन.
नाही चाकू घेईन आणि कस कसं जिपीचा शेंडा कापून घेईन.
माय तू बुबडी आहेस म्हणूनच बरं आहे काय, नाही तर कुणाची कुपाटी लावली असतीस.
मग लावले पण असते आता, पण ते नाटक केल्यावर
नुसत्या साड्या घालता पहाटेपासून कामाला हात नाही लावायचा.
मग साड्याच घालावं लागत माय. असं झक मगात माझं का बघा नाही भरायचं.
ठोकाच घालीन.
हा,
बरं ओरका ओरका घ्या नारळ बिरळ काढून, ए घ्या पाया पिया पडून सासा सुना घ्या घ्या, नाही
काही दूध प्यायला
यांना काय काम असत?
तर हा बघा.
अंकल्या एक देखी नारळ
कधी उता येईल बाई?
गरम झालं की येत असतंय की बरोबर.
अगं हे काय लावलंय का आता? इथं काय पिटवलंय? ही दूध काय तापू घातलंय?
अरे ही शेत का नाही लई यावं धान्य पीक पाणी म्हणून ही असं दूध उता घालावं लागतंय. दूध उता गेलं की शेत बी तुझं भरभराटून उता येईल.
उता येण्यासाठी असते म्हणा की.
हा ही असं असतंय बघ.
सासा सुनाचे कवर चालू आहे इकडे पूजा अर्चाच म्हणा.
थांबा की जरा आता
ते कवर बी आता ते निवद बोन खाऊस तर
निवद बोन खाऊस तर पूजा अर्चा होत नाही म्हणा की.
तसं नसतंय. त्या बिना कामाच्या गडबडी असतात की माणसाच्या माग घेणे ना देण्याचं, आवला आवला ना आवला आवला ना आवला आवला करणं ना धरणं काही
अगं पुन्हा आणायला लावायचं ना मग पुन्हा.
असंच पाहिजे ह्याला पण असंच पाहिजे.
जेवढं काय वाटलं हो
मग आल्यावर सांगायचं ना ही विसरलंय ती विसरलंय, ती घेऊन ये ती आण म्हणून.
मावशी तुझा नाही लेक आहे बाबा मला आणायला या.
लय आणला असतं जाऊ
बरं घ्या पाया पडून.
लय आणलं असतं काय काय.
ए फोडा नारळ, नारळ फोडा.
आवल फोडणार
मावशी पाय पडा.
हो पडले.
मामी
जय बाप्पा
या इकडं पाया पडून घ्या इकडे, चला
चांगलं सगळ्याला राहू दे बाबा, लेकर बाळ सुखी राहू दे.
चल सारखा सासूला पाया पडू जरा बाबा. त्यांच्या डोक्यामध्ये दोघीचे एक एक नारळ फोडायचे मला आता सापडली सांगितलं.
हा मशीबाई दिवे घ्या, एवढी लय भारी झाले.
चांगलं आहे मग ते.
जानू,
बघा बघा बघा, पाया सुद्धा पडा येत नाही सासू सुनाला.
माया सासा सुना काय खाल्लं नाही माय, काय ह्याचे अनकल बचाले यायलेत का काय?
मावशी नाही लागलं मला बाबा, किती बाई खरबूड हाया.
असंच असतंय खाण्यावर लक्ष असल्यावर, देवावर सोडून नुसतं खाण्यावर लक्ष आहे.
हो
ए पांढर तोंड ग नाही बोलत या.
इकडे येऊन बोल की असं जरा इकडे पाटांगणात ये. अगं माझ्या जान मावशी लय वेळ बाबा काय नवस मागायला केव्हा सासू
कसं ग?
चक्कर फिकर येईल माय.
हा, खाण्यावर लक्ष असल्यावर तसंच असतंय. मनातून देवाची पूजा करावं लागते का नुसतं खाण्यासाठी देव करायचा?
माय रडायलात काय?
सून काय आंधळी बहिरी व्हावी म्हणून नवस मागायले काय?
होय तसं
उठा माय,
लय मोठी खीर द्यावी म्हणून मावशीनी.
तसं बी काय असलं तर सांगता येईना माय.
रडू नका माय, राहू द्या.
डोळे पुसा.
आता हाय जिंजी एखाद्याची.
माय मेले गाय.
अगं माय, हे माय, रानात भांडण करू नका, भांडण करू नका.
अय आमच्या इथं भांडणं करू नका, पुन्हा घरी जाऊन काय तुम्हाला झिंजा झिंजी करायची ते झिंजा झिंजी करा.
तिकडं घरी गेल्यावर करा जिजा जिजी तुम्ही. इकून एकीच्या उपसून काढा.
तुम्ही मला हाणला, मग मला कशाला हाणलं?
चला ए घ्या दगड घ्या, नारळ पडलं.
आवरा वाढवा नारळ एक बी पिना नसत्याला.
माय संत झुटेच घाली ती.
फोडू का नारळ?
हं
माझ्याकडे काय रे
चला हे सुनावर सासूवर सुनावर
धरा माय धरकी
चला मग
चांगला आमचा हरभरा येऊ दे रे बाबा, चांगला नंबर एक उग.
खर्च केलाय तसं.
नीट टाळे वाजवा बघा. मावशी ने मस्त झाली बघा खीर,
कस काय झालं जेवण सासू नाही?
मस्त झालं.
आंबील पेलं का? आंबील काय आंबील असं ह्याच्यामध्ये घ्यायचं असतंय, असं हलवायचं असतंय, असं प्यायचं असतंय.
मग काय करावं आम्ही?
मला आंबील
हा
मला पण द्या की
बघा इकडं आंबील
भैया आंबील पे, आंबील
नंबर एक आंबील झाली.
हे धर,
आंबील पे ना आंबील.
ए सासू सुना आंबील प्या, पुन्हा म्हणताल आम्हाला दिली नाही.
राहू दे, त्या पोटाला हात लावायला जाऊ.
चला द्या
द्या माय मला.
आंबील प्या,
गिलासामध्ये आंबील द्या.
युजून तुमचे
आंबील प्या, पिवली रानात आल्यावर.
ओके ताई पैसे घे.
आई गिलास द्या.
काय देऊ?
तर अशा पद्धतीने आता हो का मित्रांनो, आमचा सगळा साजा बोजा झालेला आहे.
आई कपच घाला की मधी एक कपच ठेवा.
आता सगळी पूजा अर्चा झालेली, आता जेवणाचा आनंद घ्यायला चालू आहे.
हे काय
कुणी दूध खायले, कुणी खीर खायले, कुणी वरण खायले, कुणी
खा.
आई ते गिलास द्या इकडे, ते प्लास्टिकचे
भात खायले. मी आंबील प्यायला लागलो हो का.
कशाचा गिलास देऊ?
ती गिलासाची ती द्या इकडे माझ्याकडे.
मला द्या ना आंबील, मला पण दे.
ए सासूला आंबील द्या, तिकडे जीव जायला सासूचा.
तोर घेऊन तोर त्याच्यावरच होती मग. एवढा हार होता त्याच्या खाली.
खीर चांगली झाली.
हं.
दोन दोन प्लेट हल्ली दिले.
खाऊ दे की माय.
तुला कशा देऊ? लोटांगण घ्यायचंय आम्हाला रानामध्ये.
चालू कर. या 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 या, हे बघा आमच्या धने गावातली सुप्रसिद्ध जोडी, नवरा बायकोची फेवरेट जोडी या ठिकाणी आता जानूच्या शेतामध्ये जेवायला आलेले आहेत. या येळ अमावस्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार तुम्हाला पण.
सुनबाईला बी येळा मुशाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ये इकडे इकडे तिच्याकडे.
गजूभाऊला बी आमच्या.
मग कसं काय झाले का शेतामध्ये, कशी काय झाली येळ अमावस्या? लय उशीर केला
लय उशीर केला वाट बघून.
मी कळंबला गेलतो, बँकेत पैसे अडकले होते.
बर काढलं
ठासून घोळून.
आहे ना.
अहो त्या हरभर हरभर ना हरभर हरभर.
कसा आरडतोय. मी म्हणलं काय झालं,
म्या म्हणलं गण्याला काय झालं माया.
काय आरडायला कर्कस
गवसा की तिकडे चालला डान्स.
बघा आता इकडं आमच्या सगळेजण रानामध्ये धारूरचे आमचे मित्र गोविंद काळे इकडं आलेले आहेत जेवायला येळ अमावस्या निमित्त.
हा बोला की. हो टाकतो टाकतो.
त्यांची फॅमिली इकडं ताई आलेली आहे. ताई आहे का?
हाय.
हा, त्यांचा मुलगा आलाय, त्यांची मुलगी आली आता जानू सोबत, तुमच्या नकोशी सोबत, जानू सोबत त्यांच्या मुलीचा व्हिडिओ बनवायला चालू आहे. आणि बघा कसं आता इकडं आमचं रान एकदम असं गजबजून गेलंय, सगळेजण जेवायला आलेत.
समजा वेगळा, हिचा वेगळा, तिचा वेगळा.
कसं वाटलं आई?
आता कसं वाटायलंय मग काय सांगू बाबा, मला तर एवढा असं किती उल्हास आलाय, किती हुरूप आला एवढे माणसं बघून.
तिनं तिनं चांगली आज खीर खाल्ली या.
लेकर पिले पिले हाव. काय खाल्लंय रे, काय नाही खाल्लं.
मारायला गं त्या सत्याला.
हरू दे.
पण सत्याला बी 10 महिन्यातून एकदा सोडलंय, पण ती बी काय पडना झालाय मोकळ्या पटांगणाला आणलंय तरी बी मुंगी.
त्याला वाढच टाकावं.
अजून एकदा आवाज झाला की काय?
लेकरं नाही करामती यायचं, बघायचं काम नाही. दोघांची नावं बी सेम आहेत.
गजाच्या नोटा बाहेर पडायला, गजाच्या नोटा बाहेर पडायला.
नाव बी गजूच आहे का?
हा बरं, एक मान भाषेचं नाव येत.
चल गजा, करू मजा.
लाव बेंड बाज्या.
आणि जोडीला तू.
ए, फोटो घे.
शिब्याच होता का?
करा सगळेजण हसा रे, स्माईल.
भेट घ्यावं लागणार आपल्याला, असं टाकायचं.
कुठं?
जायचं ना अंबाजोगाईला वापस.
आता?
हो, चला.
बर.
सकाळी ड्युटी 10ला.
कधी येत जा. हो, येऊ का? हो हो, दमन जा.
जानबाई झाल्यावर सुपरस्टार.
अरे, ते नोट पडली रे.
ए यार, पैसे इकडे घ्या. पैसे सोडायचे पैसे इथे. हे काय साधा माल आहे काय?